हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे चार रिॲक्शनचे टाइप्स. ठीक आहे, तुमचा जो चॅप्टर आहे केमिकल रिॲक्शन्स अँड इक्वेशन, त्यामधून आपण काय चार रिॲक्शन घेणार आहे. ठीक आहे, तर तत्पूर्वी बघा, आपल्या डबल अकॅडमी चॅनल काय केले, बॅच लॉन्च केली 2024-25 इयरसाठी दहावीची ऑनलाईन बॅच. तर याच्या आपण वैशिष्ट्य बघूया आणि नंतर आपल्या विषयाकडे वळूया. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच काय, PYQs. कुठलीही एक्झाम उचला, प्रत्येक एक्झामसाठी इम्पॉर्टंट असतात प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. त्यासाठीच आपण सुरुवातीला इन्क्लूड केले त्यांना. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स. ठीक आहे, तुमचे सगळे सब्जेक्ट यामध्ये इन्क्लुडेड आहे दहावीचे. ठीक आहे, तर सगळ्या विषयांचं तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर मिळेल. टेस्ट सिरीज असेल, ई बुक नोट्स असेल, तुम्हाला मिळून जाईल यामध्ये फ्रीली. टेस्ट यासाठी की तुमची प्रॅक्टिस हो, प्रॅक्टिस होऊन तुमच्या क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा स्पीड वाढावा. ठीक आहे, व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ डाउनलोड करून तुमच्या सोयीनुसार बघू शकता कधी कुठे, विदाऊट इंटरनेट कनेक्शन सुद्धा. नंतर लेक्चर जर तुमचं मिस झालं काही कारणास्तव, तर तेच लेक्चर तुम्ही पुन्हा एकदा अटेंड करू शकता, ते पण अनलिमिटेड टाइम. ठीक आहे, असे सगळे आपल्या दहावीचे फीचर्स आहेत. ही बॅच ऑनलाईन असल्यामुळे याचे भरपूर फायदे आहेत. ठीक आहे, जे आत्ताच मी सांगितले फीचर म्हणून. तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि लगेचच आपली दहावीची बॅच काय करू शकता, परचेस करू शकता. ठीक आहे, चला. आणि याची प्राइस आहे 5000 रुपये एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत. व्हॅलिडिटी आहे एकाची एका वर्षाची आणि याची प्राइस आहे 5000 रुपये. ठीक आहे, चला तर आता आपण वळू पुढं. तर रिॲक्शनच्या चार टाइप्स आहेत. एक सगळ्यात सुरुवातीची म्हणजे कॉम्बिनेशन, दुसरी आहे decomposition reaction, displacement reaction, double displacement reaction. आता या सगळे टाइप्स आपण काय स्टडी करणार आहे शॉर्टमध्ये एकदम, आणि त्याची जनरल रिॲक्शन फक्त मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तुमच्या बुक्समध्ये भरपूर सारे एक्झाम्पल आहे, पण फक्त इथे जनरल रिॲक्शन आपण करणार आहे. ठीक आहे, चला तर सगळ्यात पहिली जी रिॲक्शन आहे कॉम्बिनेशन रिॲक्शन. काय आहे याच्यामध्ये? When two or more reactant combine in a reaction to form a single product, it is combination. नावावरून समजते, कॉम्बिनेशन म्हणजे काय, कंबाईन होणार आहेत. काय कंबाईन होणार आहेत? दोन हे आपले रिएक्टंट काय होत आहेत, मिक्स होत आहेत, म्हणजेच कंबाईन होत आहेत ऍक्च्युली, आणि आपल्याला एक सिंगल काय देत आहेत, प्रोडक्ट देत आहेत. यालाच आपण कॉम्बिनेशन रिएक्शन म्हणतो. दोन किंवा दोन पेक्षा जास्त सुद्धा असू शकतात. ठीक आहे, रिएक्टंट एकत्र येऊन आपल्याला सिंगल प्रोडक्ट देतात, that is combination reaction. ही त्याची जनरल रिएक्शन आहे. ठीक आहे, चला तर आता आपण वळू पुढं. सेकंड आहे तुमची डिकम्पोजिशन रिएक्शन. आता यामध्ये काय आहे? The chemical reaction in which two or more product are form from a single reactant. ठीक आहे, एका रिएक्टंट पासून काय मिळत आपल्याला, वेगवेगळे प्रोडक्ट मिळत आहे. म्हणजेच काय, तुमचा एक रिएक्टंट काय होणार, सिम्पल प्रोडक्टमध्ये फॉर्म होणार आहे. म्हणजे एका रिॲक्टंटपासून आपल्याला दोन किंवा दोनपेक्षा जास्त काय मिळतात? प्रोडक्ट मिळतात. That is decomposition reaction. याच्यामध्ये तुमचा रिॲक्टंट हा सिम्पलर सबस्टन्समध्ये ब्रेकडाऊन होत असतो. That is your decomposition reaction. ठीक आहे, चला तर आता वळू पुढं, displacement reaction. The reaction in which the place of ion or a less reactive element in a compound is taken by another more reactive element by formation of its own ion. यामध्ये काय होतंय, जे तुमचा लेस रिॲक्टिव्ह काय आहे एलिमेंट आहे, तो मोर रिॲक्टिव्ह एलिमेंटने रिप्लेस होत आहे, जसं इथं दाखवलं आहे. आता इथं काय ए प्लस बी सी. आता हे जे आहे यामध्ये बी हा कसा आहे? लेस रिॲक्टिव्ह आहे आणि ए हा मोर रिॲक्टिव्ह आहे. त्यामुळे हा ए काय करतो? बी ला रिप्लेस करतो आणि काय बनवतो? ए सी प्लस बी. ठीक आहे, कसं पण त्याचे आयन्स बनवून काय करतो? रिप्लेस करतो. म्हणजे आधी सगळ्यात सुरुवातीला आयन्स बनतील, आयन्स काय करतील? रिप्लेस करतील. डायरेक्ट हा इथून बी निघून डायरेक्ट इथं ए लागणार असं नाही होणार, पण सगळ्यात सुरुवातीला आयन्स बनणार, आयन्स रिप्लेस करणार, मोर रिॲक्टिव्ह म्हणजे मोर रिॲक्टिव्ह आयन्स रिप्लेस करणार लेस रिॲक्टिव्ह आयन्सला. ठीक आहे, अशा प्रकारे आपली डिस्प्लेसमेंट रिॲक्शन आहे. डिस्प्लेस नावावरून समजून येते, डिस्प्लेस. ठीक आहे, चला तर वळू पुढं. आता आपली लास्ट वाली रिॲक्शन कुठली आहे? Double displacement reaction. The reaction in which the ions in the reactants are exchanged to form precipitate is a double displacement reaction. ठीक आहे, आता ही आपली डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन आहे. ऍक्च्युली तर थोडीशी चुकले, इथं डी पाहिजे होता. ठीक आहे, मी वाटलंच तर इथे लिहिते वाटलंच, A B plus C D. इथं काय होईल? ए डी आणि आपलं सी आणि बी. म्हणजे दोन काय बदलतील? दोन इलेमेंट्स आपली काय बनवते म्हणजे बदलतील पोझिशन. ठीक आहे, दोन इलेमेंट्सची पोझिशन बदलतील. ठीक आहे, जसं इथे बघू शकता. आणि का बदलतील ते? कारण more reactive element replace less reactive element, आपण आताच बघितलं होतं. ठीक आहे, तर त्यांचे आयन्स बनतील आणि नंतर काय होईल? नंतर ते रिप्लेस करतील. ठीक आहे, अशा प्रकारे ही रिॲक्शन होती. डिस्प्लेसमेंटचाच तो प्रकार होता. तर पुन्हा एकदा आपण रिकॅप करू. सगळ्यात सुरुवातीला आपण चार टाइप्स बघितले: combination, decomposition, displacement, double displacement. Combination म्हणजे काय? दोन रिॲक्टंट एकत्र येऊन आपल्याला सिंगल प्रोडक्ट देतात. त्यानंतर डिकम्पोजिशन म्हणजे काय? एक तुमचा सिंगल सबस्टन्स ब्रेकडाऊन होतो वेगवेगळ्या सबस्टन्समध्ये म्हणजे प्रोडक्टमध्ये, दोन किंवा दोनपेक्षा जास्त प्रोडक्टमध्ये सुद्धा फॉर्म होऊ शकतो. डिस्प्लेसमेंटमध्ये आपण काय बघितलं? एक तुमचा इलेमेंट काय बदलतो? जागा बदलतो, कारण तो मोर रिॲक्टिव्ह असतो आणि लेस रिॲक्टिव्हला काढून देतो. डबल डिस्प्लेसमेंट हे नका थोडंसं तर बघा, डबल डिस्प्लेसमेंटमध्ये दोन एलिमेंट त्यांची जागा बदलतात, ठीक आहे, आणि more reactive elements replaces that less reactive elements. अशा प्रकारे आपण चार रिॲक्शन बघितलेले आहेत, ठीक आहे. तर पुन्हा एकदा मी सांगते बघा, तर पुन्हा एकदा सांगते, आपली दहावीची बॅच आपण काय केलेली आहे, लॉन्च केलेली आहे, ऑनलाईन बॅच आहे. ही बॅच ऑनलाईन असल्यामुळे याचे बरेच फायदे आहेत आणि याचे फीचर सुद्धा आपण सुरुवातीलाच बघितलेलं आहे, ठीक आहे. हे इथं फीचर्स तुम्ही बघू शकता. याची प्राइस सांगितली 5000 रुपये आणि व्हॅलिडिटी एका वर्षाची, ठीक आहे. असे सगळे काय आहेत याचे फीचर्स आहेत. तर तुम्हाला दहावीची बॅच परचेस करण्यासाठी काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच तुम्ही दहावीची बॅच परचेस करू शकता, ठीक आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायचा आहे नक्कीच, आणि काय करायचं आहे, लाईक नक्कीच करून जायचं आहे. आणि आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण यावरती भरपूर असे व्हिडिओ आहेत जे तुमच्यासाठी हेल्पफुल ठरणार आहेत, ठीक आहे. आजसाठी इतकंच, thank you, bye.